नमस्कार शेतकरी मित्रांनो, मागेल त्याला सौरपंप योजनेमध्ये शेतकऱ्यांसमोर एक खूप मोठा प्रश्न उभा राहिला आहे की सर्वे करायचा की नाही करायचा. आता ज्या शेतकऱ्यांनी सर्वे केला आहे त्यांना त्या ठिकाणी वेंडर सिलेक्ट करण्याचा ऑप्शन येत नाही. त्या शेतकऱ्याच्या मनामध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे की आम्हाला वेंडर सिलेक्शन करण्याचा ऑप्शन येईल का नाही. आता यामध्येच काही सोशल मीडियामध्ये व्हिडिओ व्हायरल झालेत की वेंडर तुम्हाला सिलेक्शन करण्याचं ऑप्शन येणार नाही, ऑटोमॅटिक तुमचं वेंडर सिलेक्शन होणार आहे. याविषयी आपण पाठीमागेच व्हिडिओ बनवला आहे की ऑटोमॅटिक तुमचं वेंडर सिलेक्शन अजिबात होणार नाही, तुम्हाला स्वतःच कंपनी सिलेक्ट करायला लागेल. तर ऑटोमॅटिक वेंडर सिलेक्शन काय परिस्थिती होते ते पण त्या व्हिडिओमध्ये आपण सांगितलेलं आहे. जर तुम्ही तो व्हिडिओ बघितला नसेल तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक भेटेल, नाहीतर चॅनलमध्ये तो आपला व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटेल, ज्यामध्ये डिटेलमध्ये कॉल रेकॉर्डिंग सहित तुम्हाला त्या गोष्टी पाहायला भेटतील की ऑटोमॅटिक वेंडर सिलेक्शन का होणार नाही. तर आजचा विषय हे आहे की जर आपला सर्वे झाला असेल आणि आपल्या त्या ठिकाणी वेंडर सिलेक्शन करण्याचं ऑप्शन अवेलेबल झालं नसेल किंवा दिसत नसेल तर किती दिवसात, एकच प्रश्न आहे शेतकऱ्यांच्या मनामध्ये की किती दिवसात आपल्याला ते ऑप्शन पाहायला भेटेल किंवा ऑप्शन आपल्याला तिकडे वेंडर निवडा हा ऑप्शन तुम्हाला त्या ठिकाणी पाहायला भेटेल. तर याविषयी आपण या व्हिडिओमध्ये माहिती घेणार. त्या अगोदर आपण जर आपलं मेंबरशिप प्लॅन घेतला असेल तर या ठिकाणी आपल्याला एक नंबर दिसत आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता, फक्त मेसेज करा. जॉईन मेंबरशिपचा आपल्याला फायदा एवढा होणार आहे की आपण सर्व सोलरबद्दलचे प्रश्न आणि कंपनी निवडण्यासाठी 100% आपण यामध्ये आपल्याला मदत करणार आहे. नॉमिनल आपली चार्जेस आहेत, चार्जेस पे केल्याशिवाय कोणालाही ग्रुपमध्ये ॲड केलं जाणार नाही, ही गोष्ट लक्षात घ्या. आता आपला मेन विषय म्हणजे की वेंडर सिलेक्शन करण्याचा ऑप्शन कधी येणार आहे. आता आपण या ठिकाणी जे वेंडर असतात त्यांनाही बऱ्याच साऱ्या वेंडरशी चर्चा केली. ओसवालचे वेंडर झाले, जेकेचे वेंडर झाले, त्यानंतर शक्ती पंपचे वेंडर झाले, त्यानंतर इकोझेनचं वेंडर झाले, त्यानंतर इलेक्ट्राचे वेंडर झाले, असं भरपूर सारे वेंडरचे प्रतिनिधीशी आपण चर्चा केली. त्यांच्याकडून आम्ही वेंडर लिस्टमध्ये आमचे जे पहिला जो वेंडर लिस्टचा कोटा होता त्याचं इन्स्टॉलेशन बाकी असल्यामुळे आता वेंडर लिस्टमध्ये आम्हाला ॲड होण्यासाठी त्या ठिकाणी अजून परमिशन भेटलेली नाही. असं बऱ्याच साऱ्या वेंडर कोणतं सांगितलं आहे की वेंडर कोटा जे पहिले इन्स्टॉलेशन आहे ते त्यांचं पेंडिंग असल्यामुळे भरपूर साऱ्या शेतकऱ्यांनी वेंडर निवड तर केलेली आहे पण त्यांच्या शेतावर अजून जे आहे ते मटेरियल गेलेलं नाही. काही शेतकऱ्यांना मटेरियल भेटलं आहे पण त्या ठिकाणी इन्स्टॉलेशन झालं नाही. आता ह्याची प्रोसेस कशी असते थोडक्यात लक्षात घ्या. जोपर्यंत तुमचं इन्स्टॉलेशन होत नाही तोपर्यंत तुमचं त्या ठिकाणचं जे आहे तो जो कोटा आहे तो पूर्णपणे बसवला गेला या वेबसाईटवर अपडेट होत नाही. म्हणजे तुमचं ते काम आहे ते अपूर्ण वेबसाईटवर दाखवलं जातं किंवा ते वेंडरसाठी जी वेबसाईट त्यावर त्यांना तुम्ही जो कोटा दिला आहे तो तुमचा अजून पहिलाच कोटा तुम्ही कंप्लीट केला नाही असं बऱ्याच साऱ्या वेंडर कोणतं सांगण्यात आले, त्यामुळे त्यांना अजून वेंडर लिस्टमध्ये ऍड होता येणार. अजून महावितरणशी आपण बातचीत केल्यानंतर महावितरण कुठं असं सांगण्यात आले की ऑप्शन देण्यात येईल, लवकरात लवकर सगळ्यांना ऑप्शन देण्यात येणार आहे. पण भरपूर साऱ्या शेतकऱ्यांचं काय झालेलं आहे, सर्वे करणं बाकी राहिलेलं आहे. आता सर्वे ज्या ज्या शेतकऱ्यांचं चाललंय त्यांना लवकरात लवकर ऑप्शन येऊन जाईल, पण ज्या शेतकऱ्यांनी सर्वे राहिलेले आहे, <coughs> लक्षात घ्या, तुम्हाला जरी वेंडर सिलेक्शन करण्याचा ऑप्शन आला असेल पण सर्वे झाला नसेल तर लवकरात लवकर सर्वे करण्याचा प्रयत्न करा. आपल्या लाईनमॅन असेल त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करा, महावितरणशी कॉन्टॅक्ट करा, कारण की मला भेटल्याप्रमाणे, माहिती भेटल्याप्रमाणे जोपर्यंत तुमचा सर्वे होत नाही तोपर्यंत तुम्हाला वेंडर तिथे सिलेक्ट करू दिले जाणार नाही. जरी ऑप्शन दिसलं तर असला तरी काही दिवसात तो ऑप्शन गायब होईल आणि ज्यांनी सर्वे केले त्यांना तो ऑप्शन काही दिवसांनी त्या ठिकाणी पाहायला भेटेल. आता फिक्स डेट सांगू शकत नाही, फिक्स टायमिंग सांगू शकत नाही, कारण की आपल्याला समोरूनही त्याचे फिक्स डेट किंवा टायमिंग सांगण्यात आलं नाही. आता आपला महावितरणच्या जे अधिकारी आहेत त्यांच्याकडून माहिती भेटल्यानुसार आता जसे जसे सर्वे कंप्लीट होत राहतील तसे तसे ते वेंडर सिलेक्शन ज्यांचे सर्वे कंप्लीट राहतील आणि जसे जसे सर्वे कंप्लीट झाल्यानंतर जसे प्रमाणात वेंडरचा जो वेंडर कोटा बसवण्याचा असतो तो कोटा पहिले त्यांचा संपल्यानंतर त्यांना लिस्टमध्ये ऍड करण्यात येणार. ज्या क्षणी वेंडर लिस्ट ऍड होतील त्या क्षणी सर्वांना वेंडर सिलेक्शन करण्याचं ऑप्शन त्या ठिकाणी येऊन जाईल. ही गोष्ट लक्षात घ्या. अजूनही डिटेलमध्ये आपण याविषयी व्हिडिओ बनवणारच आहे, त्यामध्ये आपण अजूनही माहिती गोळा करण्याचा विषयावर प्रयत्न करत आहे. आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवर, मेंबरशिप व्हॉट्सअप ग्रुपवर यावर डिटेलमध्ये आपण माहिती पण शेअर करण्याचा नक्की प्रयत्न करू.